अंगणवाडी सेविकांसाठी मोठी दिलासादायक बातमी आलेली आहे. मोठी बातमी आहे सध्याची. आणि 200 सेविकांना नेमकं काय प्रकरण आहे, 200 सेविकांसाठी ही महत्त्वपूर्ण बातमी आलेली आहे आणि यातूनच सर्व सेविकांना दिलासादायक बातमी मिळणार आहे. तर सेविकांताईंबद्दलची ही बातमी नेमकी काय आहे, कुठली आहे आणि कशी आहे याबाबत संपूर्ण माहिती आपण आज जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. जयपुर महिला एवं बाल विकास विभाग के निदेशालय समेकित बाल विकास सेवाएं ICDS में 416 महिला पर्यवेक्षक को नियुक्ति मिली है. इसमें 216 आंगनवाड़ी कार्यकर्ताओं को महिला पर्यवेक्षक के रूप में भर्ती किया गया है. वहीं सीधी भर्ती से 200 महिला पर्यवेक्षकों को चुना गया है. इसके लिए ICDS विभाग ने आदेश जारी कर दिए गए हैं. तर बघा, तुम्ही बघू शकता की ही बातमी जी आहे ही राजस्थानमधून जयपूरमधली आहे आणि महिला आणि बाल विकास विभागातर्फे जी पर्यवेक्षिका पदाची भरती काढण्यात आली होती त्यामध्ये 216 अंगणवाडी जी सेविका आहेत त्यांना भरती करण्यात आलेलं आहे. डायरेक्ट भरती जी असतात सेविका पदावरून पर्यवेक्षिका पदावर ही डायरेक्ट भरती झालेली आहे. त्यामध्ये 216 सेविकांना भरती करण्यात आलेला आहे पर्यवेक्षिका पदासाठी. आणि सीधी भरती जी झाली होती त्यामध्ये 200 महिला पर्यवेक्षकांना त्यांचा चुनाव तिथं करण्यात आलेला आहे, म्हणजे त्यांना भरती करण्यात आलेला आहे, डायरेक्ट त्यांची नियुक्ती तिथं करण्यात आली आहे. तर अशा प्रकारची ही बातमी आहे सेविकाताईंसाठी. ICDS निदेशक OP बुनकर ने बताया कि विभाग में 416 कार्मिक की पोस्टिंग मिली है. इसमें से आंगनबाड़ी कार्यकर्ता कोटे से 216 कार्यकर्ताओं को महिला पर्यवेक्षक के रूप में भर्ती किया गया है. इन कर्मियों की पोस्टिंग से विभाग के कार्यों का संपादन और मॉनिटरिंग आसानी से हो सकेगी. तर तुम्ही बघू शकता इथं त्यांनी सांगितलं स्पष्ट 416 जे त्यांनी पदं काढली होती पर्यवेक्षिका पदाची, तर त्यासाठी 216 सेविकाताईंना त्यामध्ये रुजू करण्यात आलेलं आहे आणि बाकीचे जे 200 आहेत ते सीधी भरती तिथं त्यामध्ये त्यांनी केलेली आहे. तर महत्त्वपूर्ण बातमी अपडेट जयपूरवरून आलेली आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.